साहेब यांना मी विनंती करतो की आपण उपस्थितांना संबोधित करावं.
सात तारखेला होणाऱ्या अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने Mahayuti चा उमेदवार या नात्याने माझ्या प्रचारार्थ या ऐतिहासिक असलेल्या स्टेडियमवरती विराट अशी जाहीर सभा या ठिकाणी होते, ज्यांचे विचार ऐकण्यासाठी सारेजण आपण आतुरलेले आहात. maharashtra च्या राजकारणामध्ये गेल्या दशकामध्ये पूर्णपणाचं राजकारण बदलवण्याची ताकद आणि क्षमता ज्या नेतृत्वामध्ये आहे, अशा आपल्या सर्वांचे नेते, राज्याचे लोकप्रिय उप उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, पालकमंत्री उदयजी सामंत, नुकताच ज्यांनी अतिशय आपलं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आणि आम्ही सगळी मंडळी त्या कालावधीमध्ये तिकडेच होतो, परंतु पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर करण्याची हिंमत युपीएमध्ये नव्हती. परंतु भारतीय जनता पक्षाने त्या कालावधीमध्ये मोदी साहेबांची उमेदवारी जाहीर केली. पंधरा वर्षाचा गुजरातचा इतिहास विकासाचा महामेरू त्या परिसरामध्ये घडला. आणि देवेंद्रजी, या देशामध्ये नेतृत्वाच्या नावावरती मतं मागितली गेली एका काही गांधी परिवाराच्या माध्यमातून, पण पहिल्या प्रथमच बिगर गांधी नेहरू परिवाराच्या माध्यमातून मतं मागितली गेली, ती मोदी साहेबांच्या नावाने मागितली गेली आणि देशातलं वातावरण इतक्या झपाट्याने बदललं की देशभरामध्ये एक तऱ्हेचा बावटा निर्माण झालेला पाहायला मिळू शकलं. त्याचा फटका मलाही बसला. दोन हजार चौदा सालामध्ये मी त्यावेळेला महाविकास आघाडीच्या कडून उमेदवार म्हणून होतो, पण मोदी नावाचा झंझावात देशभरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती होता, अल्पशा का होईना पण मता मला पराभूत व्हावं लागलं. पण अलीकडच्या कालावधीमध्ये आपण पाहिलं की देशामध्ये दहा वर्ष जगाच्या विकसित राष्ट्रांच्या तुलनेमध्ये देशाचं गौरवशाली स्थान अतिशय उत्तम पद्धतीने अधोरेखित केलं जात आहे. परराष्ट्र नीती, परराष्ट्राची भूमिका, जे देश आपल्या देशाकडे वाकड्या नजरेने पाहत होते, गरीब गरीब देश म्हणून आपली निर्भत्सना करत होते, त्या ज्या जगातल्या शक्तींना सुद्धा जागेवरती आणत मोदी साहेबांनी जगाच्या पाठीवरती भारत देशाचा एक वेगळा दरारा निर्माण केला. याचं सारं काही श्रेय जातं पणाने खेडापाड्यामध्ये काम करणाऱ्या माझ्या माता भगिनींचे कष्ट दूर झाले पाहिजेत असा क्रांतिकारी विचार या देशभरामध्ये त्या ठिकाणी घेतला गेला. आणि त्याच्यातून या देशाची एका बाजूला प्रतिष्ठा वाढत असताना नमो नारी शक्ती अभियानाच्या मार्फत पन्नास टक्के असलेल्या महिला भगिनींना सुद्धा सक्षमीकरणाचा एक प्रयोग त्या ठिकाणी केला गेलेला पाहायला मिळू शकतो. तुमच्या आणि माझ्या आज आदराने उल्लेख या ठिकाणी करतोय. कोकणच्या विकासाचं नवीन प्रवेशद्वार त्या ठिकाणी खुलं झालं. कोकणी माणूस पिढ्याने पिढ्या मुंबईमध्ये त्या ठिकाणी रोजगारासाठी गेला, आता मुंबईमधला कोकणी माणूस पुन्हा आपल्या भूमीकडे येऊ शकतोय, अशा पद्धतीची वाटचाल त्या ठिकाणी सुरू झालेली पाहायला मिळते.
तुमच्यामुळे समृद्धी महामार्ग झाला. त्याच्या काही प्रश्नाला आम्ही दाद देण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रीय महामार्ग कोकणवासियांचा दीर्घकाळ त्या ठिकाणी एक स्वप्न राहिलेलं आहे, एक मनामध्ये खंत कोकणवासियांच्यात आहे. पहिल्या टप्प्यातलं काम युपीएच्या सरकारने मंजूर केलं तर ते बीओटी तत्वावरती होतं. कॉन्ट्रॅक्टर बँकरप्ट झाला. देशामध्ये परिणाम ऑनलाईन त्यावेळेला कारभार करत आलो. हे आता रायगड लोकसभा मतदारसंघातील वाड्या वस्तीमध्ये फोर जीचं नेटवर्क तयार करण्यासाठी भारत सरकारच्या माध्यमातून काम त्या ठिकाणी सुरू आहे. आणि आज आपल्या मार्फत विश्वास देतो आहे की दोन हजार चोवीस मध्ये या लोकसभा मतदारसंघातील एकही वाडी वस्ती राहणार नाही की ज्या ठिकाणी फोर जीचं नेटवर्क नाही. सागरमाला योजनेअंतर्गत जी योजना पहिल्या प्रथमच तयार करण्यात आली या देशामध्ये, मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. सातशे वीस किलोमीटर लांबीच्या किनारपट्टी असलेल्या मच्छीमार बांधवांच्या दृष्टिकोनातून अद्ययावत पद्धतीच्या जेटीची कामं सुरू झाली. माझ्या लोकसभा मतदारसंघात हरणे पाजबंधारे असेल, जीवना कोळीवाडा असेल, मुलगा कोळीवाडा असेल, भरतकोल असेल, आदगाव असेल, महेंद्र दळवी साहेबांच्या मतदारसंघातील सगळ्या ज्या काही अत्याधुनिक पैच्या जेटी असतील, या सगळ्या एक हजार कोटी रुपयाच्या कामाला एकेकाळी आमचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण होते त्यावेळेला गती मिळाली. उद्योग मंत्र्याच्या मार्फत गती मिळते. त्यामुळे ज्या ज्या काही पायाभूत सुविधा भारत सरकारच्या माध्यमातून करायच्या आहेत ते करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही पावलं उचलतो. देवेंद्रजी, एका गोष्टीचं खंत वाटते, आज महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत अनंत गीते, त्यांची नववी निवडणूक आहे. त्यांच्या आयुष्यात आठ निवडणुका त्यांनी लढवल्या.